एकीकडे शहाण्णव लाखांची लोकसंख्या आणि दुसरीकडे तब्बल आठशे शहाऐंशी लाख म्हणजे अठ्ठ्याऐंशी मिलियनपेक्षा जास्त लोकसंख्या. एकीकडे बावीस हजार चौरस किलोमीटर क्षेत्रफळाचा छोटासा देश तर दुसरीकडे सोळा लाख चौरस किलोमीटर क्षेत्रफळ असणारा विशाल देश. इस्रायल जगाच्या नकाशावर जरी छोट्याशा ठिपक्या इतकं दिसत असलं तरी आपल्या ताकदीनं तो अनेक महाकाय राष्ट्रांना टक्कर देतोय. या तुलनेत इराण प्रचंड मोठा देश, पण तरीही इस्रायल सध्या इराणवर भारी पडतोय. इराणचा अणुकार्यक्रम हाणून पाडण्यासाठी इस्रायलनं इराणच्या महत्त्वाच्या लष्करी अधिकाऱ्यांपासून ते शास्त्रज्ञांना संपवलंय. इस्रायलनं इराणच्या आतमध्ये घुसून केलेले हल्ले असो अथवा इराणच्या मिसाईल्सला हवेतल्या हवेत उडवून लावणारं आयरन डोम आणि एरो सिस्टीम सारखं सुरक्षा कवच असो, इस्रायल प्रत्येक पातळीवर इराणला पुरून उरतोय. यावरून दोन्ही देशांमध्ये नेमका सगळ्यात पॉवरफुल देश आहे तरी कोणता? कुणाकडे किती सैन्य ताकद? दोन्ही देश संरक्षणावर एकूण किती खर्च करतात? इस्रायल आणि इराणचं युद्ध आणखीन चिघळलंच तर नेमकं कोण कुणावर भारी पडेल? याचंच मूल्यमापन करणारी आकडेवारी सविस्तर पाहण्यासाठी संवाद सेतूच्या यूट्यूब चॅनलला आवर्जून भेट द्या.